सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
पत्रकार भवन बुलढाणा येथे दिनांक 10 जानेवारी रोजी पत्रकारांच्या हितासाठी विमा कवच कुंडलेचे आयोजन करण्यात आले होते. या शुभकार्यासाठी दिनांक 9 जानेवारी रोजी जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला पत्रकारांनी मोठ्या संख्येने साथ दिली. पत्रकार भवन येथे येऊन सर्वांनी आपला विमा काढून घेतला आहे. समाजाचे आरोग्य सांभाळणारा पत्रकार हा स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असतो. समाजहिताची काळजी घेणाऱ्या पत्रकाराची काळजी घेतली जावी, त्याला जीवन सुरक्षा प्रदान व्हावी, या उदात्त हेतूने बुलढाण्याचे लोकप्रिय आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकारांना विमा संरक्षण देण्याचा स्वागतार्ह निर्णय घेतला. दिनांक 10 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता बुलढाणा जिल्हा पत्रकार भवन या ठिकाणी आयोजित विम्याच्या मेगा कॅम्पमध्ये पत्रकारांनी सहभागी व्हावे असे आवाहन बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाकडून करण्यात आले होते. मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली या कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. आवाहनाला पत्रकारांनी साथ दिली. मोठ्या संख्येने पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते. मराठी पत्रकार परिषद संलग्नित बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाकडून 6 जानेवारी मराठी पत्रकार दिनी पत्रकारांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 50पेक्षा अधिक पत्रकारांनी सहकुटुंब आरोग्य तपासणी करीत शिबिराचा लाभ घेतला होता. पत्रकारांसाठी 10 लाख रुपयांचा अपघाती विमा आमदार गायकवाड यांच्या माध्यमातून उतरवण्यात आला आहे. यामध्ये अपघाती मृत्यू झाल्यास, कायमचे अपंगत्व आल्यास 10 लाख रुपये, दवाखान्याचा खर्च 60,000 रुपये, मुलांच्या शिक्षणाचा खर्च 1 लाखा रुपयापर्यंत, ॲडमिट असेपर्यंत 1000 रुपये, OPD खर्च 30,000 रुपये अशा प्रकारचे स्वरूप भारतीय डाक विभागाच्या अपघात विमा योजनेचे आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.